आता काही म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट.
एक वाघमारे साहेब, डीपी डीपीएल.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार? काय थांबा म्हणून राहिले तुम्ही?
ऐकून तर घ्या दोन मिनिट, ऐकून ऐकून तर त्यांनी त्यांनी त्यांनी
तुम्ही काय थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची? तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे हो, चला फोडायला. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार.
अमरावती येथील जिल्हाधिकारी कार्यालयामधील अमरावती लोकसभेच्या खासदार कार्यालयाच्या मुद्द्यावरून यशोमती ठाकूर आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात चांगलीच शाब्दिक चकमक झाली. तर त्याचं झालं असं की जिल्हाधिकारी हे खासदार कार्यालयाचे ऑफिस ताब्यात देत नसल्यामुळे आमदार यशोमती ठाकूर आणि नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांनी चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. भाजपचे सरकार असल्याने मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप केला. आमदार यशोमती ठाकूर यांनी आक्रमक भूमिका घेतली. गुन्हे दाखल करायचे तर करू देत, पण कार्यालयाचा ताबा आम्ही घेणारच. यावेळी पाटील आणि ठाकूर यांच्यात चांगलीच शाब्दिक चकमक झाली आणि सरतेशेवटी यशोमती ठाकूर या तिथून रागाने निघून गेल्या आणि त्यांनी खासदार कार्यालयाचे कुलूप तोडून कार्यालय ताब्यात घेतले. पाहूयात ते संपूर्ण प्रकरण.
खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब होते.
आपलं मगाशी काय ठरलं?
हो ना.
आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
ताईंचा जो स्वभाव आहे, तुम्ही तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो.
आता नाही म्हणत
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
वाघमारे साहेब, डीपी डीपीएल बोलाव ना दादा, डीपीएल बोला.
कोणाला?
डीपीओ दोन
म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही ठरलं.
घेतलाय ना दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे.
दोघांनी या हे हे इथं दादा, नाही नाही नाही, एक मिनिट दादा,
आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
ठीक आहे ना.
ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचंय ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, घ्या ना नवीन.
दादा, दादा, धोंडे साहेब आले. दादा, धोंडे साहेबांनी इथं करा. हे इथं
त्याच्यात घुसायला कशाला करून राहिले?
ताई, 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 असं तुम्ही
नाही नाही बोल दादा, दादा,
असं नाही दादा, हे हे बरोबर नाहीये.
मला
हा बिलकुल विषय नाहीये हा.
नाही नाही
माझ्या पुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा,
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
माझ्या पुढे
ऐकून तर घ्या दोन मिनिट, ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
काही असं नाही आहे काही ते मी ऐकलं त्यांचं.
असं नाहीये.
त्यांनी म्हटलं हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, पण गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना त्यांना घ्या.
अरे
ठीक आहे.
नाही, नियम आणि
नाही नाही, असं
त्यांना द्यायचं नवीन घ्या,
एक मिनिट
असं
असं असं नाही चालणार.
बळवंत भाऊ, एक दादा, दादा, नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही नाही म्हटलंच नाही ना.
येणाऱ्या खासदाराचा हे इथं
नाही म्हणते तुम्ही?
अहो, तुमचं माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध अर्धा
मला विचारतं का मी ते करायला काही वेळ नाही तीन मिनिटापूर्वी विषय आला.
ऐका ना दादा.
बरं, हे आले तासभर मस्त
पण
एक मिनिट दादा,
वाटलं.
दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला पुढे.
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी हो म्हटलं त्यांनी, हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई पण कशा हे बघा,
आता ते म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
कसं वेळ
अरे मग
हो. ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबायला लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा दादा with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजन मध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं, ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला, यांचं
नाही, विषयच
हो.
केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं. मला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो तुम्ही थांबा, हो थांबा, चहा पिऊ आपण.
नाही नाही नाही, आता नाही चहा. काय काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
बोला, चाबी चाबी आणतो.
कशासाठी? अरे वा अरे वा, चला घ्या, चला घ्या, चला तोडा.
चाबी आणतो.
साहेब चाबी देणार आहेत का?
नाही नाही, चाबी आणा तुम्ही. नाही नाही, बोला नाही, चाबी आणा, चाबी.
हो जाओ जाओ, सोडा. चल हे बघ, तुम्ही गुन्हे दाखल करा आमच्यावर.
तुम्हाला तुम्हाला काय करायचं करून घ्या.
भाऊ गुन्हे दाखल करा तुम्ही. चला
तुम्हाला काय करायचं करून घ्या. तुम्हाला काय करायचं?
बळवंत भाऊ थोडे सरका, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ थोडे सरका ना.
चर्चा चर्चा केली आम्ही चार दिवसापासून, सात दिवसापासून चर्चा आहे.
बस झालं, बस बस.
थांबून जा, थांबून जा, थोडं थांबून जा.
ते ताब्यात राहील खासदार साहेबांच्या. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तुम्ही गुन्हे दाखल करा. हा ठीक आहे, आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही. चला सरका, चला सरका. कोण आहे पीए तुमचा? पीए बसवा इथे. या इकडं, येऊ द्या कार्यकर्त्यांना, येऊ द्या साहेब, आमच्या येऊ द्या, येऊ द्या. आता काय दादागिरी आहे?
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.